नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो, गृहपाल आणि अधीक्षक. आणि आजचा जो विषय मित्रांनो, चालू घडामोडीचे आपण 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नसेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणत्या राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी देण्यात आलेली आहे? कोणत्या राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी देण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मध्य प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, ICC champions trophy 2025चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ICC championship trophy 2025चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत देशाने ICC champions trophy 2025चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, ICC champions trophy 2025च्या स्पर्धेत भारतीय संघाने अंतिम सामना कोणाचा पराभव करून विजेतेपद हे पटकावलेले आहे? ICC champions trophy 2025 स्पर्धेचे भारतीय संघाने अंतिम सामना कोणाचा पराभव करून हे विजेतेपद हे पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे न्यूझीलंड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, ICC champions trophy 2025चा अंतिम सामना कोठे पार पडलेला आहे? ICC champions trophy स्पर्धा 2025चा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी हा झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दुबई या ठिकाणी झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, कोणत्या विद्यापीठाला माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आले आहे? कोणत्या विद्यापीठाला माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बेंगळूर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, कोणत्या राज्याने महिलांच्या सुरक्षेसाठी प्रोजेक्ट हिफाजत सुरू केलेले आहे? कोणत्या राज्याने महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रोजेक्ट हिफाजत ही योजना म्हणजे सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पंजाब हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इराण या ठिकाणी आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे. कुठं आयोजित करण्यात आली मित्रांनो? इराण या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कुमुद शर्मा. काय मित्रांनो? कुमुद शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, मध्य प्रदेश राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प ठरलेले आहे? मध्य प्रदेश राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प हे ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 58 हे व्याघ्र प्रकल्प हे ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारत देशाने पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद भारताने कितव्यांदा पटकावलेले आहे? आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद भारताने कितव्यांदा पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पाचव्यांदा पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये भारतीय संघाने अंतिम सामना कोणत्या संघाचा पराभव करून हा विजेतेपद पटकावलेले आहे? आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये भारतीय संघाने अंतिम सामना कोणत्या संघाचा पराभव करून हे विजेतेपद पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इराण. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, साहित्य अकादमीचा सन 2024चा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? साहित्य अकादमीचा सन 2024चा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सुदर्शन आठवले यांना जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, भारताच्या संरक्षण मंत्रालयाने T-72 रणगाड्याच्या इंजन खरेदीसाठी कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? भारताच्या संरक्षण मंत्रालयाने T-72 रणगाड्याच्या इंजन खरेदीसाठी कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रशियासोबत हा करार केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कोणत्या राजाने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केले आहे? कोणत्या राजाने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्ड हे अनावरण केलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, ICC champions trophy सर्वाधिक 3 वेळा पटकावणारा कोणता देश म्हणजे कोणता संघ पहिला ठरलेला आहे? ICC champions trophy सर्वाधिक 3 वेळा पटकावणारा कोणता संघ हा पहिला ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत संघ हा ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, भारताने स्टार्टअप क्षेत्रात जगात कितवे स्थान प्राप्त केले आहे? भारताने स्टार्टअप क्षेत्रामध्ये जगातील कितवे स्थान प्राप्त केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तिसरे स्थान हे भारताने स्टार्टअपच्या म्हणजे जगामध्ये तिसरे स्थान हे पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, फेडरल बँकेने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केलेली आहे? फेडरल बँकेने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विद्या बालन यांची नियुक्ती केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, जागतिक महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? पहा, प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, जगात सर्वात जास्त खजूर कोणत्या देशामध्ये पिकतो? जगात सर्वात जास्त खजूर कोणत्या देशामध्ये पिकला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इजिप्त या देशामध्ये पिकला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाई आंबेडकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सीमा पाटील हिला जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, अरब लीग शिखर संमेलन 2025चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? अरब लीग शिखर संमेलन 2025चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे इजिप्त या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, देशात पहिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, कोणत्या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? कोणत्या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अमेरिका. अमेरिकाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतातील पहिल्या विश्व शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? भारतातील पहिल्या विश्व शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुरुग्राम या ठिकाणी भारतातील पहिल्या विश्व शांती केंद्राचे उद्घाटन गुरुग्राम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 25 प्रश्न चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.